पप्पा अशा प्रकारे इकडे केर सगळं काढून घेतात. पाळा बाजूला पडलेला आहे. ही पाकाडीच आहे ना हो पप्पा? ह्याने इकडे पाकाडीच केलेली होती ना, ग्रामपंचायतीने पाकाडी केलेली.
ही ग्रामपंचायत यशवंत वगैरे अजित वगैरे होते ना, यांनी कंत्राट घेऊन केलेले आहे.
हां हां हां, अच्छा, कंत्राट घेऊन केलेली आहे. ओके. हा बात आहे. इकडे काय आहे? हा माचा पडली ही इकडे आपली ही जागा. फणस, फणस कुठं आहे? हाच आहे ना फणस?
हो.
हा बात आहे, जबरदस्त. ते फावड्याने घेतलं पाहिजे फटाफट, एवढ्याशा झाडूने काय होणार नाही. सगळं रान वाढलंय हो, है ना. इकडे आता वहिवाटच नाही तर काय.
याच्यात स्कूटी घेऊन
ह्याच्यावरून नाही ना हेच स्कूटी?
याच्यावरनच आपला
अरे बापरे.
आपलं रिकामा प्लास्टिकचं टब बघ बाथरूम मध्ये ठेवलंय, ते घेऊन ये.
हां
मला ह्या पाला पाचोळा एकत्र करायचा आहे.
हां हां हां, एक मिनटं आणतो.
चला माचीस पण घेऊन ये.
ओके.